चला, सन्माननीय सदस्य Satyajit Deshmukh.
आज खऱ्या अर्थानं गृह विभागाची जी बाब क्रमांक सोळा आहे, पान नंबर बारा आहे, त्यामध्ये सत्तावीस लहान बांधकामेसाठी तीस कोटीची तरतूद गृह विभागामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये धरलेली आहे, अंतर्भूत केलेली आहे. तिचं मी स्वागत करतो, पण ही तरतूद ही अपुरी आहे. कारण का एकंदरीत गृह विभागाचा जर राबता बघितला, व्याप्ती बघितली आणि मगाशी सुद्धा आपण आपले सर्वांचेच ज्येष्ठ सदस्य ज्यांनी नव्वद सालापासनं आपल्या असणारे ह्या विधिमंडळाच्या सभागृहाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, ते कालिदास कोळंबकर साहेबांचं मनोगत ऐकलं, ते अत्यंत भावनिक होऊन त्यांनी सांगितलं की आमच्या असणाऱ्या पोलीस कर्मींना त्यांच्या असणाऱ्या लागणाऱ्या ज्या काही साधन सुविधा आहेत, त्यांच्या ज्या गरजा आहेत, त्याचा पूर्णत्वा पूर्णत्वास जाण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत निधीची तरतूद कमी पडता कामा नये.
खाली आहे, खाली आहे, म्हणजे खूप खाली नाही होईल, लागेल, लवकरच लागेल, थोडं थांब.
आणि माझी आपल्याला सरकारला कृपया विनंती आहे की ह्या असणाऱ्या आपल्या तरतुदीतनं आपण खूप मोठ्या पद्धतीनं हा जो गृह विभागाचा पसारा आहे त्या पसाऱ्याला न्याय देऊ शकणार नाही. यासाठी या आपल्या असणाऱ्या निधीच्या माध्यमातनं माझ्या मतदारसंघामध्ये कासेगाव पोलीस स्टेशनचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा प्रश्न आहे. हायवेला लागून ते गाव आहे, त्या गावाला पोलीस स्टेशन व्हावं, पोलीस स्टेशनची इमारत व्हावी, जागेच्यासाठी लागणारी तरतूद व्हावी आणि त्या तरतुदीच्या माध्यमातून आपल्याला निधीची सुद्धा तरतूद व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न व्हावा.
एक बार देख लो,
शिराळ्यामध्ये असेल, कोकरूडमध्ये असेल, कुरळपमध्ये असेल, ह्या तिन्ही ठिकाणी शिराळ्यामध्ये आपल्याला तिथं पोलिसांच्या स्थानी पोलिसांच्यासाठी तिथं वसतिगृहाची किंवा निवासाची व्यवस्था करणं गरजेचं आहे.
दो के बाद तुम्हारा नंबर है, दो के बाद.
कोकरूडमध्ये सुद्धा निवासाची व्यवस्था करणं गरजेचं आहे.
ये चार्ट इन्होंने chart approve by
कुरळपमध्ये सुद्धा निवासाची आणखीन तिथं समुपदेशनाच्या सभागृहाची व्यवस्था करणं गरजेचं आहे.
chart approved by अध्यक्ष.
या बाबी आपल्या सरकारच्या माध्यमातून ह्या पुढच्या काळामध्ये व्हाव्यात अशा पद्धतीची इथं मी विनंती करतो.
वो इन्होंने क्या किया, एक बार थोड़ा सा अध्यक्ष से बात करना पड़ेगा.
पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून पूरक मागणीमध्ये क्रमांक ड चारमध्ये बाब क्रमांक एकोणपन्नासमध्ये आपण दहा कोटी रुपये गोशाळेसाठी मंजूर केल्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.
क्या करें, मैं क्या करूं, जो भी चार्ट आया वो चार्ट के साथ चल रहा हूँ मैं, क्या करूँ मुझे आप अध्यक्ष से जाके बोल के आइए.
एक अत्यंत स्तुत्य अशा पद्धतीचा उपक्रम आहे. आपली गोमाता जी आहे तिचं जन जतन होणं गरजेचं आहे, तिचं संवर्धन होणं गरजेचं आहे. खिलार जात जी आपली आहे त्या खिलार जातीचा जो प्रसार आहे तो प्रसार जगामध्ये होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा जो भाग आहे तो भाग या निमित्तानं सरकार जपायचा प्रयत्न करतंय. मला या निमित्तानं सरकारच्या समोर सुद्धा हा प्रश्न मांडायचा आहे की आपण जसं गोशाळेच्या माध्यमातून गोमातेचं जतन करतोय तसं या पुढच्या काळामध्ये माझ्या शिराळा तालुक्यामध्ये अंत्री बुद्रुक नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये दत्तात्रय मोरे नावाचे माझे एक सहकारी शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्याची नऊ जनावरं मधल्या काळामध्ये नऊ गायी दगावल्या.
आणि नऊ गायी दगावल्यानंतर आम्ही सगळ्या मंडळींनी त्यांना मदत केली, वेगवेगळ्या असणाऱ्या सहकार्यांनी सुद्धा मदत केली. पण विम्याच्या कारणामुळं या सगळ्या गायींचा विमा जो आहे त्याचा प्रीमियम अकरा हजार असल्यामुळं अनेक शेतकरी विमा काढत नाही. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की केंद्र सरकारच्या बरोबर राज्य सरकारच्या बरोबर आपण संयुक्त प्रयत्न करावं. शेतकऱ्याला पंधरा वीस टक्के त्या विम्याचा भार जो आहे तो भार टाकावा, राहिलेला सगळा भार जो आहे तो केंद्र आणि राज्य सरकारनं जर घेतला तर खूप मोठ्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये म्हणजे शिराळा तालुक्यामध्ये बहात्तर हजार गोधन असेल तर त्यांचा त्या निमित्तानं विमा आपण काढू शकू आणि एक चांगल्या पद्धतीनं आपण या निमित्तानं आपलं गोधन जे आहे त्याचं जतन करण्यामध्ये यशस्वी होऊ. कृषी विभागाच्या माध्यमातून या निमित्तानं मी बाब क्रमांक बेचाळीस आहे, पान नंबर एकोणतीस आहे, यामध्ये मांडू इच्छितो की केंद्र आणि राज्य हिस्सा बारा कोटी पंचवीस लाख सतरा हजार अतिरिक्त तरतूद केल्याबद्दल मी अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर मी आज आपल्या जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाची दयनीय अवस्था सुद्धा इथं मांडणं मला कर्तव्य वाटते. घटनेच्या आपल्या असणाऱ्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीप्रमाणे दोनशे त्रेचाळीसावा आपलं परिच्छेद जे आहे त्या परिच्छेदानं कृषी खात्याला अतिरिक्त अशा पद्धतीची आपण व्यवस्था करावी, अतिरिक्त अतिरिक्त अशा पद्धतीचे कर्मचारी द्यावेत, अशा पद्धतीचा आपण निर्णय घेतलेला आहे. पण केंद्र सरकारच्या ह्या निर्णयाचा अंमल आपल्याकडनं अजून झालेला नाही. त्याहूनही पुढं ह्या ह्या असणाऱ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला सांगावंसं वाटतं, शिराळा तालुक्यामध्ये जवळजवळ आमचं सगळं क्षेत्र जर बघितलं तर अकरा हजार हेक्टर क्षेत्र हे भात पिकाखाली आहे आणि भात पिकाखाली असणारं जे क्षेत्र आहे यावेळेस झालेला जो अवकाळी पाऊस असेल, अतिरिक्त पाऊस आहे, त्यामुळं आमच्याकडं पूर्णपणे भात पीक जे आहे ते भात पीक आम्ही टोकू शकलेलो नाही. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की जसं आपण नुकसान भरपाईसाठी एक जानेवारी दोन हजार चोवीसचा आपला जी आर एक आहे, तीस मे दोन हजार पंचवीसचा एक जी आर आहे, एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरच्या संदर्भातला जर अंतर्भाव आपण जर केला तर बऱ्यापैकी ज्यांनी आज त्यांची जमीन या निमित्तानं पेरणीखाली आणलेली आहे त्यांना कुठंतरी मदत करता येईल आणि ज्यांनी पेरणीखाली आणलेली नाही त्यांनी कशा पद्धतीनं त्यांची पेरणी न झाल्यामुळं त्यांना किती नुकसान होते ह्याचं सुद्धा मूल्यमापन आपण करावं आणि त्यांना सुद्धा त्या शेतकऱ्यांना आपण सहकार्य करावं अशा पद्धतीची मी या निमित्तानं विनंती करतो. माझी अध्यक्ष महोदय आपल्याला एवढीच विनंती आहे, मराठी भाषे व ऊर्जाच्या संदर्भात दोन मिनिटं मला बोलणं गरजेचं आहे. मराठी भाषेच्या संदर्भात आपण अभिजात भाषा देण्याच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं प्रयत्न केला आहे, त्याबद्दल केंद्र आणि राज्य सरकारचं मी अंतःकरणपूर्ण पूर्वक इथं अभिनंदन करतो. पण आज आपण वेगवेगळ्या असणाऱ्या शाळांमध्ये जिचा पट पाचशे आहे त्या शाळेमध्ये आपण वाचनालय सुरू करणार का नाही ह्याच्या संदर्भातला सुद्धा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. आणि नुसतं वाचनालय सुरू करून चालणार नाही, तिथं कंत्राटी पद्धतीने आपण लायब्ररीयन सुद्धा नेमणं गरजेचं आहे.
त्याहूनही पुढे जाऊन आपल्या सिलेबसमध्ये आपल्याकडे असणारे जे समाज सुधारक आहेत, आपल्याकडे असणारे जे झालेले संत आहेत, आपल्याकडे असणारे जे वेगवेगळ्या पद्धतीचे समाज सुधारक कवी आहेत, ह्यांच्या संदर्भातला सुद्धा त्या सिलेबसमध्ये अंतर्भाव आपण करणार का नाही, ह्याच्या संदर्भातली सुद्धा एक ठोस अशा पद्धतीची आश्वासन आम्हाला मिळावं. आणि मला या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपण संधी दिली त्याबद्दल मी परत एकदा आपले आभार
सन्माननीय सदस्य संजय गायकवाड.
आपले भाऊ आपले भाऊ Satyajit Deshmukh भाऊ, आपले भाऊ आपले भाऊ.
मानतो.